तुम्ही एक वर्ड आता बोलला, सन्मान. संपूर्ण विश्व ह्याच्यासाठी भुकेलेलं आहे मी म्हणेल, आणि त्याच्यामुळं पण खूप सामाजिक स्वास्थ्य बिघडतंय. म्हणजे सन्मानाचा पण प्रत्येक व्यक्ती भुकेलेला आहे आणि त्यामुळं पण त्याचं शारीरिक मानसिक स्वास्थ्य बिघडतंय, सामाजिक तर बिघडतच आहे.
सन्मानाची अपेक्षा त्याला आहे ज्याचा आत्मसन्मान कमी आहे. म्हणजे जो स्वतःचा Respect नाही करू शकत त्याला दुसऱ्यांकडून Respect ची अपेक्षा असते.
ओके.
कसं आहे, आपलं मन जेव्हा रिकामं असतं, खाली असतं, तेव्हा ते भरण्यासाठी आपल्याला काहीतरी हवं असतं.
ओके.
मग मी जेव्हा आतून रिकामी आहे, खाली आहे, तर मला बाहेरून अपेक्षा राहणार. पण मी स्वतःलाच इतका सन्मान देतेय, माझा स्वतःविषयीच इतका श्रेष्ठ आणि चांगला दृष्टिकोन आहे, याला अहंकार नाही म्हणू शकत, याला आत्मसन्मान.
ओके.
अभिमान आणि आत्मसन्मानमध्ये फरक आहे. पण जेव्हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे आपण स्वतःला एक आत्मसन्मानाच्या दृष्टीने बघतो, तेव्हा बाहेरून दुसऱ्यांच्या सन्मानाची अपेक्षा राहतच नाही.